नमस्कार मित्रांनो, पाठीमागील भागामध्ये आपण बघितलं की कॉम्पिटिशन ड्रग इन्स्पेक्टरसाठी किती आहे, ह्याचं मी भयानक वास्तव तुमच्यासमोर मांडलेलं आहे. फक्त महाराष्ट्रात पूर्ण वेळ अभ्यास करणारे आपण लमसम जरी पकडत गेलो तर 200 विद्यार्थी मी सांगितलेले आहे तुम्हाला. आता आपण बघूया एक्झाम कधी होणार ड्रग इन्स्पेक्टरचे. मित्रांनो, आताच गेल्या आठवड्यात आपलं MPSCचं कॅलेंडर प्रसिद्ध झालेलं आहे, पूर्ण पुढील वर्षाच्या परीक्षांच्या तारखा. तर त्याच्यामध्ये आपण जर एक विचार करायला गेलो तर आपली तारीख नव्हती. आता MPSCकडे ही 7 तारीख फक्त शिल्लक आहे. पण मला असं वाटतं की आताची परिस्थिती बघता मला नाही वाटत ह्या दिवशी परीक्षा आता होईल 7 डिसेंबरला. पण आपण आता गृहीत धरूया की याच्यानंतर आपल्याला कुठली तारीख आपल्याकडे असेल अवेलेबल, तर 4 जानेवारीला आपली MPSCची कंबाईनची परीक्षा होते. पण जर कंबाईनचा विचार केला तर 4 जानेवारीला जर झालं तर त्याच्यानंतर आपल्याला 4 जानेवारी नंतरचीच पुढचा स्लॉट आपल्यासाठी उपलब्ध असेल. मग आपण असं गृहीत धरू शकतो की एक तर परीक्षा आपली जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये. जर मित्रांनो जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर आपली परीक्षा हे आपल्या विभागाकडून जरी सांगितलं गेलं की आम्हाला परीक्षा लवकर झाली पाहिजे, आपण समजून चलूया 7 डिसेंबर, परंतु त्या दिवशी परीक्षा किती होते मला माहित नाहीये. परंतु जर आपण यानुसार जर विचार केला, त्यानंतर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या पण लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाच्या आहेत. तर त्याचा विचार केला तर आपली परीक्षा म्हणजे मला वैयक्तिक वाटतं की एकतर डिसेंबरमध्ये नाही झाली तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये होईल. आणि शेवटी मित्रांनो अंतिम निर्णय कुठला आहे मित्रांनो, आयोगाचा आहे. आयोगातलं कसं शेड्यूल आहे, आयोगाकडे कोणत्या तारखा शिल्लक आहेत, मग त्याच्यानंतर पूर्ण देशभरातल्या तारखा पण महत्त्वाच्या परीक्षेच्या बघाव्या लागतात आणि त्यानुसार आयोगाचाच अंतिम निर्णय असेल अंतिम. त्याच्यानंतर अजून पण मित्रांनो तारीख, मित्रांनो तुम्हाला असं वाटत असेल की ही तारीख आहे ती तारीख आहे, तुमच्याकडे वेळ आहे मित्रांनो अभ्यास करायला. तर त्यामुळे तुमचं मित्रांनो काही जरी झालं तरी तुम्ही तयारी करा. जर तुम्हाला तयारी करायची असेल तर मित्रांनो आपली रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्ही Maharashtra Pharmacy app download करा गुगल प्ले स्टोअरवरून, तिथून तुम्ही रेकॉर्डेड बॅच आहे ती घेऊ शकता. त्याच्यानंतर आपली अनालिसिस बॅच आहे मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट असलेली बॅच आहे, तुम्ही ती घेऊ शकता. फक्त 99 रुपयाला मित्रांनो DIT series आहे, फुल अनालिसिस केलेले आहे, ती घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही आपलं हे PYQचं अनालिसिस केलेलं मित्रांनो पुस्तक आहे, Amazonवरती उपलब्ध आहे, पुण्यात ABC चौकात उपलब्ध आहे. या पुस्तकामध्ये जवळपास 9000 प्रश्न आहेत, 81 क्वेश्चन पेपर आहेत मित्रांनो. एक एक पेपर काढायचा झाला तर तुम्ही किती बसणार आहे शोधत. तर या ठिकाणी बघा ना, आपण हे सब्जेक्ट वाईज केलेलं आहे, फार्मेकोलॉजी वेगळं केलं आहे, फार्मास्युटिक्स वेगळं केलेलं आहे, म्हणजे असे वेगवेगळे सब्जेक्ट केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही एकदम सोपं तुम्हाला जाईल. नंतर आपण बघा या ठिकाणी फार्मेकोलॉजी झालं का मित्रांनो काय तुम्हाला दिसतंय, फार्मास्युटिक्स आहे. फार्मास्युटिक्स झालं की काय दिसतंय तुम्हाला, ज्युरिस्प्रुडन्स आहे. म्हणजे काय केलं की आपण वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेचे आपण एकत्रित केलेले आहेत आणि तुमचे हे अनालिसिसचे प्रश्न, परत बायोकेमिस्ट्रीचे प्रश्न, तुम्हाला प्रश्न शोधत बसायला लागणार नाही. उदाहरणार्थ 2000 कुठलाही पण पेपर असेल तर तुम्हाला एकाच ठिकाणी कोलॉजीचे प्रश्न दिसतील, एकाच ठिकाणी, आणि आयोगाचे प्रश्न आहेत, फापट पसार वाचत बसू नका. त्यामुळे हे Amazonला पुस्तक आहे, ABC चौकात तुम्हाला के सागर असेल, नंतर प्रगती पुस्तक असेल, सर्व पुस्तकं विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. तुम्ही कोणाकडे हे आपलं जर ॲप डाउनलोड करायचं असेल Maharashtra Pharmacy तर हा स्क्रीनशॉट घ्या आणि ह्या स्क्रीनशॉटवरून आपलं ॲप डाउनलोड करा. आणि त्यासोबत मित्रांनो परत एकदा सांगतो, आपण या भागामध्ये काय बघितलं की एक्झामची तारीख कधी असेल तर मी तुम्हाला सांगितलं डिसेंबरमध्ये जर शक्य नाही झालं तुमची परीक्षा जान फेब्रुवारीमध्ये होईल आणि शेवटी अंतिम कॉल हा आयोगाचा असेल. आता आपण ह्या दुसऱ्या भागात आज बघितलं एक्झाम कधी होणार. आता पुढच्या भागात आपली DIच्या एक्झाममध्ये 140 पदांची जाहिरात येणार का, तर ते आपण पुढच्या भागात बघूया. तर मित्रांनो तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.